मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हे आता कोण काही राजकीय नेते मंडळी जाणून बुजून करतायत का त्यांच्या तोंडून असं नकळतपणे येतंय, हा विषय खरं तर अभ्यासाचा विषय राहिला आहे. कारण बरीच मंडळी काही आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलताना बरेच वेगळ्या पद्धतीने बोलतात आणि नंतर माफी मागतात. कारण कोरटकर असो, सोलापुरे असो, अशी बरीच मंडळी काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमानास्पद काहीतरी बोलून जातात आणि त्यानंतर ते त्यावरती माफी वगैरे मागण्याचं कारस्थान रचतात. पण हे बोलल्यानंतर सुद्धा यामध्ये दोन भाग पडतात. ते भाग कोणते, तर तो त्या पक्षाचा किंवा तो या पक्षाचा. हे जे काही अपमान आहे हा अपमान बऱ्याच वेळेला बऱ्याच राजकीय मंत्र्यांनी केलेला आहे. आता आपण थोडं धर्म, जात, पंथ, पक्ष वगैरे बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत, खरंच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन चालतोय का कोणत्या तरी पक्षाच्या विचारसरणीचं ओझं घेऊन चालतोय, हे आपण यामध्ये पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा कोरटकर, सोलापुरे यांनी जो काही केला हे निषेधार्थ आहे. यांना याच्यावरती कायदा बनलाच पाहिजे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं की बरीच लोक छत्रपती शिवाजी महाराजांना आता जातीच्या कठड्यामध्ये उभा करतात. हे झालं त्यांच्या त्यांच्या पक्षासाठी, हे झालं त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक विचारांचं. पण आमच्यासारख्या शिवभक्तांच्या भावना दुखवतात त्याचं काय? यावरती कायदा खरं तर येणं गरजेचं आहे आणि ते कायदा कोण आणणार आहे हा सुद्धा प्रश्न आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा या दहा वर्षात अपमान जर बघितला तर भरपूर वेळा झालेला आहे. devendra fadnavis आंचं या बाबतीत कौतुक केलं पाहिजे यासाठी की devendra fadnavis म्हणतात की बाबा आम्ही त्याला अटक करतो, मी त्याला जेलमध्ये टाकतो, पण कधी? आणि ही अटक, हे जे काही चाललंय हे आता झालंय का? या अगोदर सुद्धा याच्या अगोदर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तुमच्याच पक्षातल्या माणसांनी किती किती वेळा केलाय. हा कोरटकर जो आहे तो कोरटकर कोणाकोणासोबत उभा राहून फोटो काढतो, याचे फोटो मी तुम्हाला साईडला देतो, ते फोटो तुम्ही बघा, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की फडणवीसांसोबतच हा माणूस किती वेळा आहे. आता तुम्ही असं सुद्धा वाचू शकता की बाबा हा माणूस चांगला होता, हा माणूस एका कुठल्या तरी संघटनेचा असेल किंवा हा माणूस एखादी कोणतं तरी सोशल काम करत असेल म्हणून एखाद्या मंत्र्यासोबत फोटो काढायला फोटो काढले वगैरे असतील, असं सुद्धा आपण समजून चालू. हा छत्रपती शिवाजी महाराज स्टेटमेंट करतो त्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती कठोर कारवाई करणं गरजेचं असतं. सोलापूरकर असो किंवा छत्रपती कोरटकर असो, कोणताही व्यक्ती असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही समाजाचा असो किंवा कोणत्याही धर्माचा असो, तर त्यावेळेला कारवाई करणं गरजेचं आहे. आता यामध्ये दोन पार्ट, मी पहिली यादी वाचून दाखवतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा कोणी कोणी कधी कधी केलाय आणि यामध्ये विभागल्यानंतर कसा कसा विभागण्या करण्यात आल्या आणि आपण खरंच शिवभक्त म्हणून ती बाजू कशी हाताळतोय हे आपण लक्षात घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा आता झालाय का तर नाही. मंगलप्रभात लो लोढा यांनी आग्र्याची सुटका आणि शिंदेची तुलना ही केली होती. हा सुद्धा अपमानच म्हणावा लागेल, कारण एखाद्या राजकीय नेत्याचं बंड हे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांशी तुलना त्याची होऊ शकत नाही, हे करणं गरजेचं नाही. तुलना करणे हे चुकीचं आहे एखाद्या राजकीय नेत्याशी, ही तुलना वेळोवेळी केली गेली आहे. बघूया आपण. आणि असं नाही की यांनी तिकडल्या पक्षातल्यांनी जे काही तिकडल्या विचारसरणीचे आहेत त्यांच्या सुद्धा त्यांनी अपमान केलेलाच आहे. त्यामुळे राजकीय नेते हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांवर फक्त राजकारणच करणार आहेत, ते आपल्याला न्याय देऊ शकत नाहीत. आता शिवभक्तांनी जागा होण्याची गरज आहे, हे या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, भगवान गोयल आणि नरेंद्र मोदींची तुलना केली होती छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. कर्नाटकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्यावेळेला विटंबना केली होती त्यावेळेला बोमई यांनी हे अशा साध्या गोष्टी, लहान लहान गोष्टी होत राहतात असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलं होतं. सुधांशु त्रिवेदी अगदी मोठ्या विचारसरणीचा माणूस आहे, पण त्यांनी सुद्धा सावरकरांच्या बाबतीत ज्या वेळेला राहुल गांधी बोलले होते त्यावेळेला सावरकरांचा हा मुद्दा वेगळा आहे, पण त्याला उदाहरण देताना त्यांनी असं का बोलले की औरंगजेबाची पाच औरंगजेबाची पाच वेळा माफी छत्रपती शिवाजी महाराजांनी मागितली आहे, मग याचा अर्थ कसा घ्यायचा असा सवाल त्यांनी केला होता. राज्यपाल koshyari जे आहेत त्यांनी सुद्धा असंच वक्तव्य काही केलं होतं. आता याप्रमाणे फक्त इथंच आहे का, तर असं अशी जी काही घटना घडली त्या आव्हाडांनी सुद्धा असं सुद्धा त्यांनी वक्तव्य केलं, ते सुद्धा निषेधार्थच आहे. जितेंद्र आव्हाड जे आता उड्या मारतायत ना, त्यांनी सुद्धा अशा प्रकारची वक्तव्य केलेली आहेत. म्हणजे मग कोणत्या विचारसरणीची लोक आहेत ही? मग ही लोक म्हणजे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज खरंच फक्त राजकीय राजकीय स्वार्थासाठी घ्यायचे आहेत का? सर्व पक्षांना म्हणतोय मी. झिरो टोपाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर ते जे काही स्वामी आहेत त्या स्वामींना दरवेळी झिरो टोप का आणायचं? मी त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवलाय, तो तुम्ही जाऊन बघू शकता, मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो. दरवेळी सन्मान करताना छत्रपती शिवाजी महाराजांचा झिरो टोप तुम्हाला का आणायचा आहे? नरेंद्र मोदींना पण तो झिरो टोप तुम्ही परिधान केला, devendra fadnavis आंना करण्याचा प्रयत्न केला, पण devendra fadnavis हुशार निघाले. त्यामुळे मी devendra fadnavis ला म्हणतो की बाबा ते तो माणूस अगदी चतुर आहे, म्हणजे त्यांना राजकारण कळतंय. पण मग न्याय द्यायच्या वेळेला तुम्हाला का राजकारण करत नाही? तुम्ही बेंबीच्या देठापासून ओरडता की ते त्यावेळेचं काय आहे का हिंमत आहे का हिंमत? तुमच्यात किती हिंमत आहे? तुम्ही दहा वर्ष झालं राज्य करताय, दहा वर्षात इतक्या काही गोष्टी घडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती पडली, छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही दिल्लीत जाऊन म्हणताय की आम्हाला त्याचं स्मारक बांधायचं, तिथं थोडी जागा द्या. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल बोलला, पण दोन हजार चौदा पासून स्मारक जे अरबी समुद्रात तुम्ही उद्घाटन केलं त्याबद्दल तुम्ही बोलत नाही कधी. याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहे? ही तुमच्यात हिंमत. मला मला तुम्ही खरं तर तुम्ही नेते चांगले आहात, तुम्ही सर्व गोष्टी चांगल्या करताय, मग तुम्ही न्यायाच्या बाबतीत असं का करताय? म्हणजे फक्त तुम्ही सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर हा बोलण्यापुरता करताय आणि फक्त राजकारणापुरता करताय. कारण जी काही निवडणुकीची पत्रिका असते, इन्व्हॉल्वमेंट असते, ते काही जाहिरात असते त्याची, त्याच्यावरतीच लिहिलं होतं की छत्रपतींचा आशीर्वाद, असं काहीतरी तुमचं वाक्य होतं तिथं. मग छत्रपतींचा आशीर्वादाचं सरकार आहे, तर छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन तुम्ही आला तर छत्रपतींचा ज्यावेळेला अपमान होतोय त्यावरती कायदा बनवणं ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही का नाही करत? तुम्ही जर मागचं काढताय की नेहरूंनी केला, जितेंद्र आव्हाडांनी केला, अरे त्यांनी केला, आम्हाला ते नको होते, आम्हा शिवभक्तांना ते नको होते, म्हणूनच आम्ही तुम्हाला मतदान केले. आता तुम्ही बोला, आता तुम्ही कायदा करा. पण नाही, त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती तुम्हाला राजकीय पोळ्या भाजायचे सर्वांनाच, तुम्हालाही आणि त्यांनाही. त्यामुळे त्यांच्या काळात त्यांनी केला, आता तुमच्या काळात तुम्ही करा. म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकारणासाठी वापर करून वेळोवेळी आम्ही त्या तोंडून, तुमच्या सर्वांच्या तोंडून आम्ही अपमानच ऐकायचा का छत्रपती शिवाजी महाराजांचा? हा प्रश्न आम्हाला पडतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तुमचं राजकारण गेलं चुलीत, तुमचा पक्ष गेला चुलीत, तुमचे जे काही नेते असतील ते तुम्हाला लकलाभ, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान इथून पुढे कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही नेत्याने किंवा कोणत्याही नेत्यासोबत त्यांची तुलना सुद्धा तुम्ही करू नये कुणीच. तितक्या पात्रतेचे तुम्ही नाही आहात, कारण तितकी पात्रता तुम्ही घेतली नाही. तुम्ही कार्यातून ते दाखवा, तुम्ही बोलून ते तुलना करून बोलून नाही, तुम्ही कार्यातून ते दाखवलं ना ते जनतेला जास्तीत जास्त पसंत पडेल. शिवभक्त सुद्धा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. बरेच बऱ्याच जणांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. माझ्याकडून काही गोष्टी काही नावं सुद्धा राहिली असतील, इकडल्या पक्षाची राहिली असतील, तिकडल्या पक्षाची राहिली असतील, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कोणी धुतल्या तांदळाचा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोरटकरांनी केला, त्यावेळेला बीजेपीकडील शिवभक्त हे शांत असतात, अगदी मौन धारण करतात. का? म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात छत्रपती शिवाजी महाराज तर आहेत, पण तुमच्या डोक्यावरती एक पक्ष आहे, त्यामुळे आपल्या पक्षातील माणूस आहे किंवा आपल्या जवळच आहे तर त्यावेळेला आपण बोलायचं नाही. आणि ज्या वेळेला जितेंद्र आव्हाड छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात त्यावेळेला नेहरूंनी काही केलं, अशा गोष्टी त्या काळात सुद्धा झाल्या. त्यावेळेला त्यावेळेला त्यांच्या पक्षात सुद्धा शिवभक्त होते, पण त्यावेळेला शिवभक्त त्यांनी तर निषेध व्यक्त केलेला नाही. म्हणजे आपण खरे शिवभक्त आहोत का, हा स्वतःला आता प्रश्न शिवभक्तांनी विचारायचा आहे की आपण कोणत्या तरी एका राजकीय पक्षांचे विचार डोक्यावरती घेऊन चाललोय. म्हणजे चुकीला चूक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या पक्षातील किंवा आपल्या विचारसरणीच्या लोकांनी जर अपमान केला असेल तर आपण तिथं बोलत नाही. ही घातक वृत्ती आहे दोन्ही पक्षातल्या शिवभक्तांची, घातक वृत्ती आहे. अन्यायाला अन्याय म्हणणं हे शिका. पक्ष काय असतो याचं उदाहरण काल अजितदादा पवार यांनी दिलेलं आहे. कार्यकर्ता काय असतो याचं उदाहरण दिलं आहे, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवतो, तो तुम्ही बघू शकता. हा आता आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजाबद्दल बोलणार आहोत की ज्यांना बापापेक्षा, जन्मदात्या बापापेक्षा नेता श्रेष्ठ वाटतो, त्यांच्याकडून अपेक्षा आपण काय करणार की ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर ते बोलतील. कारण ज्याला त्याला त्याच्या त्याच्या पक्षाचा, ज्याच्या त्याच्या नेत्याचा अभिमान असतो, तेही स्वतःच्या बापापेक्षा जास्त. तर छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल असेल आणि नसेल हा विचार तुम्ही आणि आम्ही करायचा आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण जे काही पाईक आहोत, आपण जे काही मावळे आहोत, त्यांनी ज्या वेळेला चुका होतील, कोणाकडून येऊ, कोणत्याही धर्माचा असो, जातीचा असो, कोणत्याही पंथाचा असो, छत्रपती शिवाजी महाराजांनी तो भेद केला नाही, त्यांनी सर्वांस पोटास लावणे म्हटले. तर आपण आता ही जबाबदारी तुमची, आमची मावळ्यांची जबाबदारी आहे की कोणताही नेता असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, तर त्यांनी ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलतील त्या त्यावेळेला तिथे तिथे निषेध झालाच पाहिजे आणि त्यावरती आपण प्रखरपणे बोललं पाहिजे आणि याच्यावरती कठोर कारवाई करा अशी मागणी सुद्धा आपण केली पाहिजे. आणि ती प्रत्येकाची जबाबदारी आहे शिवपाईक म्हणून आणि शिव शिवप्रेमी म्हणून. आणि राजकारण्यांनी तर त्यांचं नावही काढू नये आणि त्याच्यावरती राजकारण सुद्धा करू नये, एवढीच माझी विनंती आहे शिवभक्त म्हणून. बाकी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शिवभक्तापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.